नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 21 जुलै 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दुपारचा कांदा लिलावातली बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजच्या दुपारची जर आवक बघितली तर दोन लाईनी अर्ध्याला लागलेल्या आहे. पहिले एक नंबरच्या शेडमध्ये ट्रॅक्टरांच्या आणि दुसऱ्या शेडमध्ये पिकअपची लाईन लागलेली दीड, म्हणजे एकूण आवक जर बघितली तर 200 ते 250 पर्यंतची एकूण आवक मित्रांनो झालेली आहे आता दुपारच्या कांदा लिलावाला. आजचे दुपारचे कसे बाजारभाव असतात थोड्याच वेळात जाणून घेऊ आपण. ही सकाळचा पण बाजारभावाचा व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तो जाऊन बघा. सकाळचा जर विचार केला तर सकाळी बाजारभाव 1300 1400 असं सरासरी चालू होता. हायेस्ट 1500 1550 पर्यंत बघायला मिळालेला आहे. व्हिडिओमध्ये डिटेल बाजारभाव सांगितलेला आहे मित्रांनो. बाजारभावामध्ये भरपूर मोठा बदल झालेला आहे. सकाळपेक्षा बाजारभावात आपल्याला मोठा बदल जाणवलेला आहे. तो बदल आपल्याला व्हिडिओमध्ये कळूनच जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांद्याचे डेली अपडेट तुमच्या सकाळचा व दुपारच्या मार्केटचे बाजारभाव तुम्हाला कळत जातील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, आत्ताचे बाजारभाव बघू. किती गेले दादा हे? 1076, 1076 रुपीज. डॅमेज आहे माल, 1076 रुपये. बघू पुढं. हा दे रिजेक्शन. काय भाव गेले हो?
522.
522. बरं, रिजेक्शन. किती गेले का काही?
1238.
कुठला आहे माल आपला?
कसबे सुकेणे.
कसबे सुकाने. 1238, 1238 रुपीज. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. बरं, 1238. सकाळी पण होते का?
1199.
1199 गेले होते का सकाळी? हाच कांदा होता का?
हो.
1138 गेले आता ना?
1238.
आता 1238. सकाळी 1100 किती?
99.
99. बरं, 1238 गेलेले आता. सकाळी 1199 गेलेले होते. मीडियम साईज आहे. काय भाव गेले काका हे?
1070.
1070. कुठला माल आपला?
हा.
कुठला आहे माल?
बरं आहे नाही.
वडाळी नजीक. 1070 रुपये. बघ पुढं. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता. साईजचा विचार केला 55-60 mm साईज आहे. कलर चांगला आहे. काय भाव गेले हो?
1350 गेले.
1350. कुठला माल आपला? नांदूर खुर्द. बियाणं कोणतं होतं?
त्या कागदाला.
बियाणं
बियाणं येलोरा.
येलोरा. 1350 का?
हा या.
या वर्षी भाव कमी. बरोबर, 1350.
म्हणजे ठेवून काहीच उपयोग होणार नाही.
ठेवून काहीच उपयोग नाही झाला. काढला तेव्हा हाच भाव होता आणि आत्ता पण
हा हा, उलट 1400 1500 का कलर कमी डाऊन होऊन गेला कलर.
हा, आता कलर डाऊन झाला.
हा, सुरुवातीला काढलं तेव्हा कलर भरपूर.
बर, कलर जास्त होता. किती माल आहे अजून?
अजून आहे 4-5 आहे.
4-5 ट्रॅक्टर का? बर. गेले हो?
1330.
1330, 1330 rupees. Medium size आहे. 45 50 55 mm. कुठला माल आहे? दावचवाडी. बरं, किती गेले हो? कोण आहे शेतकरी? तुमचा आहे माल? शेतकरी नाही इथं.
काय भाव गेले का काही का? 1380. कुठला माल आपला? रेडगाव. 1380. मीडियम साईज कांदा आहे. 1380 rupees. Super quality, dry माल, 60-65 mm size. काय भाव गेले?
1552.
1552. कुठला माल दादा? खडक ओझर. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. किती माल शिल्लक आहे अजून?
मला आहे पाच सहा ट्रॅक्टर.
5-6 ट्रॅक्टर. बरं. 1500 किती?
52.
52. 1552 गेलेलं आहे. गोल्टी 850 रुपये.
850.
सुपर गोल्टी. कुठली गोल्टी?
कडक होतो.
खडक ओझर. 850 रुपये. बरं. सुपर क्वालिटी, ड्राय एकदम. कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे. 55, 60, 65 mm साईज आहे. काय भाव गेले हो? 14.25. 1425 रुपये. 1425 rupees. मालाच्या मानाने रेट नाही. 1425 रुपये गेलेले. कुठला माल आहे आपला? माल कुठला आहे? खरडा. बियाणं प्रशांत. प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. 1425 रुपये रेट भेटलेला आहे. किती गेले? 1100. 1114. 1114 गेलेले. मीडियमच माल आहे. 1114. कुठला माल आहे? आयरगाव. बर. आपली खाद किती गेले?
580.
580. किती गेले गोल्टी दादा? 825. 825 रुपये गोल्टी. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. कुठले शेतकरी?
जोपुलचे.
जोपूळचे. जोपूळचा कांदा आहे. काय भाव गेले मग?
1601 रुपये.
1601. बरं, 1601 रुपये गेलेले. किती माल आहे घरी शिल्लक?
आहे 200 क्विंटल.
किती?
200 क्विंटल.
200 क्विंटल. बरं, 1601 रुपये गेलेला आहे. 1601 rupees. किती गेला? 1400. बरं, 1400 गेलेला आहे. बघू पुढं. हा किती गेला हो?
1300.
1300. कुठला माल आहे हा?
वडाळा.
वडाळा. बरं, 1300 रुपये. किती गेले काका हे?
हा, 1281.
किती गेले? 1281. बरं, 1281 rupees. कुठला माल आपला?
बहादूर.
बहादुरी.
हा.
कोणतं बियाणं होतं हे?
हे ना प्युअर गावठी टोळं आहे.
गावठीचं.
हा, गावठी.
1281.
पण थोडा भाव कमी झाला हो यायचे. पहिले ना 1550 जात होते.
1550.
हा ना.
बरोबर आहे. आता भाव डाऊन झालेले.
हो ना. देवा शिकायला बोलते 50.
किती माल आहे घरी अजून?
माल थोडं राहिला.
थोडं राहिला का?
पहिला विकले जवळजवळ ना 30 किलो विकले, म्हणजे 40-45 क्विंटल.
बर बर. 1281. किती गेले हो दादा?
1525. मीडियम साईज आहे, सुपर क्वालिटी पण, किपिंग क्वालिटी चांगली. कुठला आहे माल आपला? वावी ठोची. बरं, 1525. हो? 1300. कुठला माल आपला? बीएड. बीएडचा माल आहे, 1300 रुपये गेलेला आहे. Super quality. बियाणं माहिती आहे का? बियाणं प्रशांत. प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. 1300, पावती बघू शकता, 1305 गेलेला आहे. ₹1305. बियाण्याचा कांदा आहे प्रशांत बियाण्याचा. किती माल शिल्लक आहे घरी?
घरी आहे अजून दोन एक ट्रॉल्या म्हणजे 25 25 एकर
दोन एक ट्रॉल्या. बर. शेतकरी किती गेले आपले?
900, 900 रुपये.
900, 900 गेले का?
हो.
बर बर. लोखंडेवाडी शेतकरी. मीडियम साईज आहे. किती गेले दादा हे?
1076.
1076. कुठला माल हो?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. किती माल आहे घरी अजून?
अजून दोन तीन ट्रॅक्टर आहे.
दोन तीन ट्रॅक्टर. 1076. बर, लोखंडेवाडी शेतकरी आहे. किती गेले हो? 1395. कुठला माल आपला? दीक्षी. 1395, ₹1395. दीक्षीचा माल आहे. बियाणं कोणतं होतं? घरगुती. बरं, सकाळी होते का? नाही का? बरं, 1395. आपलं किती गेलं हो? 1300, 1380. बरं, 1380 रुपये. ₹1380. हा किती गेला? हा 1280. कुठला माल आहे हा? दीक्षी कोकण का? हा 1280. नॉर्मल कोजळी आहे. बघू पुढं. Sheti Katta. किती गेले काका हे? 1280, ₹1280. कुठला माल आपला? बीएड. 1280. बघू पुढं. किती गेले हो? किती गेले? 1380. कुठला माल हो? बीएडचा का? बर, 1380, ₹1380. बियाणं माहिती का हो? बियाणं पंचगंगा. बर. दादा हे 1170. कुठला माल हो आपला?
खेडगाव.
खेडगाव. बर, सुपर क्वालिटी आहे. काय हो गेले काका हे? 1253, 1253. कुठला माल आपला? बोयेगाव. बरं, 1253 गेलेले. सुपर क्वालिटी, 1253. किती गेले दादा हे? 1461. बरं, सुपर क्वालिटी कांदा आहे. कुठला माल आपला? बोयेगाव. कोणतं बियाणं? प्रशांत. बरं, प्रशांत बियाण्यास कांदा आहे. 1461 रुपये रेट भेटलेला. किती माल शिल्लक आहे घरी? किती माल आहे अजून? 10 ट्रॅक्टर. बरं, 1461 रुपये. बघू पुढं. किती गेले बाबा हे?
1260. बरं, कुठला माल हो आपला? 1260. गोल्टी आहे. किती जाईल हो गोल्टी? 690. बरं, 690 रुपये गोल्टी. खाद आहे या ट्रॅक्टरमध्ये. किती गेली बाबा खाद? 600. बरं, 600 रुपये खाद. कोरडी आहे. किती गेले हो हे? किती? 1351. कुठला माल आपला? अंदरसोल. बियाणं कोणतं होतं दादा हे? कोणतं? घरगुती. बरं, 51 रुपये गेलेले. बघू पुढं किती गेलेलं आहे? 1425. कुठला माल दादा? अंदरसूलचाच का? बियाणं याचं घरगुती. 1425. किती माल आहे घरी? 30 ट्रॅक्टर का? बरं, 1425, 1300, 1425 rupees. बघू पुढं.
आहे 1200
1296. कुठला माल आपला? पिंपळगाव. 1296 रुपये गेलेला आहे मित्रांनो आम्हाला. क्वालिटी बघू शकता, 1296. सुपर क्वालिटीचा माल आहे. रेट नाही भेटला त्या मापाचा. 1296 रुपये फक्त, 1296 rupees. Super quality dry माल आहे मित्रांनो. काय भाव गेले दादा हे? 1300, 1356, 1365 रुपये. 1365 गेलेले, 1365. कुठला माल आहे हो? वडनेर. बरं दादा हे?
1275 किती गेले रे?
बरं बरं, डॅमेज आहे हलकासा माल. कुठला माल आहे आपला? वळजर मिग. 1275. बरं, 1275 रुपये. किती गेले?
14 14.
1414. कुठला माल आपला?
14 काय गेलं?
कुठला माल आहे?
दीक्षी.
दीक्षे. बियाणं माहिती आहे का? कोणतं?
याच आहे, बेतच आहे.
बेला बियाण्याचा कांदा आहे. 1426 रुपये, 1426 गेलेला आहे. पावती बघू शकता, 1426 rupees. Bela बियाण्याचा कांदा आहे. बघू पुढं. 1371. कुठला माल हो? आंतरवेली. 1371 rupees. किती गेले दादा हे?
1375.
1375, 1375 rupees. माल बघू शकता, मालाची क्वालिटी. क्वालिटीच्या मानानं रेट नाही भेटलेला आहे मित्रांनो. कुठला आहे माल आपला? वावी ठुशी. 1375, 1375 rupees. बाजारभाव बघितलेले मित्रांनो आपण हे दुपारच्या कांदा लिलावाचे. सकाळपेक्षा बाजारभावात बदल वाटलेला आहे आपल्याला. सकाळपेक्षा दुपारच्या बाजारभावात जवळपास 100 ते 150 रुपयाने डाऊन दिसलेले मार्केट आपल्याला. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे असेच कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी मित्रांपर्यंत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.